खोतवाडी हायस्कूल येथे नविन विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव उत्साहात. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथील शांतिसागर बहुउद्देशीय शिक्षण संस्था रामानंद नगर संचलित खोतवाडी हायस्कूल खोतवाडी येथे नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव उत्साहात संपन्न झाला.
शनिवारी पंधरा जून रोजी शाळेच्या पहिल्या दिवशी खोतवाडी हायस्कूल खोतवाडी येथे नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचे ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक सागर चुडाप्पा व विद्यालयाचे पर्यवेक्षक यासीन मुजावर यांच्या हस्ते नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना पुस्तके, शालेय साहित्य देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर आपल्या मनोगतातून विद्यालयाचे पर्यवेक्षक यासीन मुजावर यांनी विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना शिक्षणाचे महत्त्व सांगून शुभेच्छा दिल्या. तसेच प्रशा प्रशाळेचे मुख्याध्यापक सागर चुडाप्पा यांनी सर्व उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींना शुभेच्छा देऊन नवीन विद्यार्थी विद्यार्थिनींना आपल्या शाळेची वैशिष्ट्ये सांगितली. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.